लोकसभा निवडणुकीतील विजयाने मनोधैर्य उंचावलेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट मोठ्या उत्साहात कामाला लागल्याचं दिसून येत आहे. आगामी काळातील विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पक्षामध्ये फार मोठे फेरबदल होऊन पक्षाची पुनर्बांधणी करण्याचे संकेत खासदार शरद पवार यांनी नुकतेच दिलेले आहेत. पक्षाशी कायम एकनिष्ठ राहणारे आमदार शशिकांत शिंदे यांचं या निमित्तानं प्रदेशाध्यक्षपदी नाव चर्चेत आलेलं आहे. आमदार शशिकांत शिंदे यांना प्रदेशाध्यक्षपदी नक्की कशी संधी आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं हॅलो जावळीच्या आजच्या या भागामध्ये. राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष पदाबाबत खुद्द जयंत पाटील यांनी एक वक्तव्य केलं आणि त्यानंतरच या बदलाच्या चर्चा सुरू झाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नुकतीच 25 वर्ष पूर्ण झाली. या निमित्तानं नगरमध्ये एक मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात केलेल्या भाषणाच्या वेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपण येत्या काही काळातच प्रदेशाध्यक्षपदी राहणार आहोत असं सूचक विधान केलं आणि त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये प्रदेशाध्यक्षपद बदललं जाणार याच्या चर्चा सुरू झाल्या. राष्ट्रवादीमध्ये ज्यावेळेला फूट पडली त्यावेळेला राष्ट्रवादीतील बहुतांश मोठे नेते हे शरद पवार यांना सोडून अजित पवार यांच्या गटात डेरेदाखल झाले. त्यामुळे पहिल्या फळीतील बरेचसे नेते शरद पवार यांना सोडून गेल्यामुळं आपोआपच आमदार शशिकांत शिंदेसारखे दुसऱ्या फळीतील नेते हे पहिल्या फळीत येऊन बसले. आमदार शशिकांत शिंदे हे यापूर्वी देखील पक्षप्रतोद म्हणून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे फार मोठं काम केलेलं आहे. सभागृहात आणि सभागृहाबाहेर देखील पक्षाची बाजू सक्षमपणे मांडण्यात ते यशस्वी झालेले आहेत. त्यांच्या या कामाची दखल म्हणूनच यावेळी प्रदेशाध्यक्षपदाबाबत त्यांचा विचार होऊ शकतो. आमदार शिंदेंनी यापूर्वी जावळी महाबळेश्वरचे सलग 10 वर्ष नेतृत्व केलेलं आहे. त्याच पद्धतीनं कोरेगाव मतदारसंघाचं देखील सलग 10 वर्ष त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. दरम्यानच्या काळात ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष सुद्धा होते. या काळात सर्वाधिक वेळ देणारा आणि पायाला भिंगरी लावून पळणारा जिल्हाध्यक्ष असा त्यांचा लौकिक होता. आमदार शशिकांत शिंदे हे माथाडी चळवळीतून पुढे आलेलं नेतृत्व आहे. माथाडी संघटना उभी करण्यात त्यांचं फार मोठं योगदान आहे. त्यामुळे संघटन कौशल्य त्यांच्याकडं फार मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. या संघटन कौशल्याचा उपयोग राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदासाठी करण्यात येऊ शकतो. त्याच पद्धतीनं आमदार शशिकांत शिंदे हे जरी सातारामधले असले तरी देखील माथाडी कामगारांच्या माध्यमातून मुंबई, नवी मुंबईमध्ये देखील त्यांचा फार मोठा संपर्क आहे. नुकत्याच नवी मुंबईच्या महिला प्रदेशाध्यक्ष यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मुंबईमध्ये सुद्धा 6 विधानसभा जागा लढवणार आहे असं सूचक विधान केलं होतं. त्या पार्श्वभूमीवर आमदार शशिकांत शिंदे यांचा मुंबईतील या विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा पक्षाला फार मोठा उपयोग होऊ शकतो. त्यामुळे आमदार शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्षपदी या ठिकाणी वर्णी लागू शकते. आमदार शशिकांत शिंदे हे जरी पश्चिम महाराष्ट्रातून येत असले तरी देखील नुकताच काही महिन्यापूर्वी जो मराठा आंदोलनाचा धडक मोर्चा मुंबईकडे निघाला होता आणि तो नवी मुंबई या ठिकाणी अडविण्यात आला होता. या मोर्चाच्या वेळी आमदार शशिकांत शिंदे यांच्या माध्यमातून जे या मोर्चेकऱ्यांना सहकार्य करण्यात आलं त्यामध्ये आमदार शशिकांत शिंदे हे त्या ठिकाणी कायम अग्रभागी दिसले. त्यामुळेच पश्चिम महाराष्ट्राबरोबरच विदर्भ मराठवाड्यातील लोकांपर्यंतही आमदार शशिकांत शिंदे आता पोहोचलेले दिसतात. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर एक मराठा चेहरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रदेशाध्यक्ष म्हणून देऊ शकतो. आमदार शशिकांत शिंदे यांच्या गेल्या 5 वर्षातील राजकीय प्रवासाबाबत बोलायचं झालं तर गेल्या 5 वर्षातील राजकीय प्रवासामध्ये त्यांनी 3 निवडणुकींना पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. 2019मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोरेगाव मतदारसंघातून त्यांनी पराभव पहिल्यांदा स्वीकारला. त्यानंतर झालेल्या जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये देखील त्यांचा त्या ठिकाणी पराभव झाला. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत देखील तिसऱ्यांदा त्यांना पराभवाची चव चाखायला मिळाली. या सर्व पार्श्वभूमीवर यावेळच्या लोकसभेतल्या निवडणुकीची जर आकडेवारी पाहता कोरेगाव मतदारसंघातून यावेळी देखील विधानसभा त्यांना म्हणावी एवढी सोपी राहिलेली नाही. एकीकडे सातारा जिल्ह्यामधून खासदार उदयनराजे भोसले यांच्या विरोधात लोकसभेसाठी कोणताही उमेदवार निवडणूक लढवण्यास इच्छुक नसताना आमदार शशिकांत शिंदे यांनी स्वतःहून हिमतीने ही निवडणूक लढवली आणि त्याच वेळेला दुसरीकडे आपली विधान परिषदेची दुसरी टर्म देखील निश्चित केली असं जाणकारांचं मत आहे. स्वपक्षातील नेत्यांबरोबरच आमदार शशिकांत शिंदे हे इतर पक्षातील नेत्यांनाही सातारा जिल्ह्यामधील राजकारणात नको आहेत. त्यामुळेच आगामी काळात आमदार शशिकांत शिंदे हे स्वतःहून राज्याच्या राजकारणात जाण्यासाठी उत्सुक असतील असं खुद्द आमदार शशिकांत शिंदे यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आगामी काळात शरद पवार हे कोरेगाव विधानसभेसाठी नवीन चेहरा देतील. त्याच पद्धतीनं आमदार शशिकांत शिंदे यांची विधान परिषद दुसरी टर्म कायम ठेवतील आणि त्याचबरोबर त्यांना प्रदेशाध्यक्षपदी सुद्धा बढती दिली जाईल असं राजकीय जाणकारांचं मत आहे.